मला आमच्यावर इतकं वाईट परिस्थिती आलेली होती की आम्हाला हे जगायला लगेच राहिलं नव्हतं आणि आम्ही केलता बी विचार किंवा आता आपलं जीवन संपायचे ना.
मग आम्हाला म्हणून
धनवटे साहेब देवासारखे समजा भेटले आणि त्यांनी आम्हाला ह्या याच्यापासून आम्हाला असा आधार दिला त्यांनी की त्यांनी ब- दोन दिवस आम्हाला ठेवून घेऊन आम्हाला समजून सांगून त्यांनी आम्हाला त्यांच्यामुळेच आम्ही समजा वाचलो, नाही तर आम्ही त्या दिवशी हा, दोघं नवरा बायको जीव द्यायला आत्महत्या करण्यासाठी, पण ते आम्हाला अचानकच समजा वाटात भेटले आणि तेवढ्यात त्यांना असं असं सांगितलं तर थोडक्यात त्यांनी मग आम्हाला सांगितलं समजून आणि मग त्यांच्यामुळेच समजा आम्ही आज नवरा बायको वाचलो.
दोघं नवरा बायको. नवरा बायको. नमस्कार, आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आपल्यासोबत आज आहेत राजेंद्र जाधव, हे आष्टी या ठिकाणाहून या, या इथं आलेले आहेत. त्यांच्यासोबत नेमकं काय घडलेले आहे, त्यांची जी मुस- मुलगी आहे श्रद्धा नावाची, मला वाटतं एक वर्ष पण ती नांदलेली नाहीये आणि तिच्या सासरच्या मंडळीकडून तिला एवढा त्रास झालेला आहे की तिला अ, हुंड्यासाठी अतोनात छळ झालेला आहे आणि अतोनात छळ झाल्यानंतर तिला अमानुषपणे मारहाण सुद्धा झालेली आहे आणि याच मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. मित्र हो, तिचा मृत्यू झालेला असताना देखील अ, तिच्या हाल अपेष्टा आणि ज्या वेदना आहेत तर त्या मृत्यूनंतर सुद्धा संपलेल्या नाहीत. त्या कुटुंबाच्या मृत्यूच्या नंतर ज्या वेदना संपलेल्या नाहीत, कारण त्या मुलीचा मृत्यू झाल्यानंतर, श्रद्धाचा मृत्यू झाल्यानंतर कमी झाले की काय यातना म्हणून आणखी यातना देणारे पी I Bhutekar आणि डॉक्टर ढाकणे या दोघांनी संगनमत करून या कुटुंबाला अतोनात असं छळलेलं आहे. आणि नुसतं छळलेलं नाही तर मुलीला कुठल्याही प्रकारचा आजार झालेला नसताना त्या मुलीला एड्स झालेला आहे आणि तिच्या अंत्यविधीला जाऊ नका, तुम्हाला सुद्धा त्रास होईल, अशा पद्धतीच्या अफवा त्यांनी त्या गावामध्ये पसरवल्या आणि त्या अफवामुळे जाधव कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. मित्र हो, ती आत्महत्या करण्याची वेळ कशी आलेली आहे की त्या लोकांनी तिथं सांगितलेलं की या मुलीला एड्स झालेला आहे, तिच्या अंतिम संस्काराला कोणी उपस्थित राहू नका. त्यामुळे जाधव कुटुंबाच्या जे जे रिलेटिव्ह आहे, जे जे मित्रमंडळी आहेत, गावातले नातेवाईक आहेत, तर हे कोणीही त्या ठिकाणी त्या अंत्यविधीला, श्रद्धाच्या अंत्यविधीला आलेले नाही आणि इतरांना सुद्धा जाऊ दिलेलं नाही. यांनी एक- एकट्या कुटुंबाने, श्रद्धाच्या एकट्या कुटुंबाने तिचा अंत्यविधी केलेला आहे. अशा पद्धतीचा तिच्यावर अन्याय अत्याचार अं, सुरुवातीला तर झालाच, पण ती मेल्यावर सुद्धा अनेक लोकांनी तिच्यावर अन्याय अत्याचार केले असं या ठिकाणी खेदान मला व्यक्त करावं लागतं. आणि हे इथं संपलेलं नसताना डॉक्टर आणि पी आयने मिळून त्यांना दमदाटी केली. समोरचे तिचे जे सासरचे मंडळ आहे त्यांच्याकडून त्याने काहीतरी चिरीमिरी घेतल्याचा संशय या ठिकाणी व्यक्त केला आहे. आपल्यासोबत श्रद्धाचे वडील आहेत, आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया हे सविस्तर प्रकरण काय आहे. आष्टीची जी घटना झालेली आहे, की आपली मुली मुलीला तिच्या सासरच्या लोकांनी खूप त्रास दिला आणि त्याच्यामध्ये तिचा अंत झालेला आहे.
होय. हो.
आणि तिचा अंत झाल्यावर सुद्धा तिच्या ज्या व्यथा वेदना ज्या आहेत त्या संपल्या नाही. तिचा मृत्यू झाल्यावर सुद्धा डॉक्टरांनी आणि पोलिसांनी संगनमत करून तिला एड्स झालेला आहे अशी अफवा उठवली आणि त्या अफवेचा तुम्हाला खूप त्रास झालेला आहे.
हं. हा. हो.
काय नेमकी एकूण परिस्थिती आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
ती ती परिस्थिती भयानक परिस्थिती आहे. त्यांनी जे सांगितलं का पोलिसांनी आणि डॉक्टरांनी मिळून त्यांनी जाणून बुजूनच समजा हे जेणेकरून कसं यांना बदनाम करायचं, त्यांच्यावरती जे केस आहे ना ते केस माघारी घेते ह्या उद्देशाने त्यांनी.
तुमचं नाव काय?
माझं नाव राजेंद्र रामभाऊ जाधव,
जाधव. आणि गाव?
बीड सांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तुमची मुलगी कोणत्या गावात दिली होती आणि त्या सासरच्याकडचं काय नाव आहे?
भूममध्ये दिलेली होती. बालाजी राजेंद्र वडेकर, राहणार भूम, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बर. आणि लग्न कोणत्या वर्षी झालं मुलीचं?
नऊ पाच दोन हजार तेवीस.
लग्न झाल्यानंतर मुलगी किती दिवस नांदली व्यवस्थित त्यांच्यासोबत?
त्यांच्याकडं फक्त तेरा चौदा महिने.
अच्छा, बरं.
हा.
तेरा चौदा महिने ती चांगली नांदली नवऱ्यासोबत.
हो. हा.
नंतर तिला सासरच्याकडून त्रास सुरू झाला.
चांग चांगली म्हणजे हा सगळा एकूण मिळून तेरा महिने समजा तिथं त्यांच्याकडे राहिले.
तर तेरा महिने तिला काही सासुरवास झाला नाही, काही त्रास नाही.
नाही, लय सासरवास होता तिला. जे ना एक दोन तीन महिने चांगलं बघितलं, नंतर ते ना तिला राहिलेले जे पैसे आणि अजून आम्हाला जे आहे ना पन्नास हजार राहिलेले होते आणि अजून त्याच्यात टाकून कापड दुकान टाकायचंय म्हणून दोन लाख रुपये तुझ्या वडिलाकडून आण.
बरं, पन्नास हजार राहिलेले होते म्हणजे हुंडा वगैरे काय होता का?
हुंड्यातून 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 हो.
बरं, किती हुंडा ठरलेला होता?
तीन तोळे सोनं आणि पन्नास हजार रुपये.
तर तुम्ही तीन तोळे सोनं दिलं होतं, पन्नास हजारासाठी त्यांची सतत मागणी सुरू होती आणि ही मागणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत चालूच राहिली त्यांची.
हो. ते हा शेवटपर्यंत चालूच राहिले. हो. त्याच्यामुळे मग त्यांना दिल्यामुळे जे ना लवकर हे झालं नाही ना, पैसे देण्यात आले नाही तर म्हणजे अगोदरच हा लग्नाचा खर्च ते कर्ज बाजारी अजूनच होतं, तेच पैसे भेटले नव्हते, तर ते पैसे लवकर देऊ शकलो नाही. तर त्यांचं त्या मुलीला कर तुझ्या वडिलाला फोन कर, वडिलाला फोन, आणि जाऊन पैसे आण, जाऊन पैसे आण.
म्हणजे हुंड्याचे पैसे बाकी होते म्हणून तुमच्या मुलीला सासरच्या लोकांनी छळलं आणि त्यातच तिला मारण वगैरे झालं.
छळ हा हा रोज मार मारहाण होत होती. त्यातच ती जी आहे ना एक दिवशी अशी भीतीवर ढकलून दिली, डोक्याला मार लागला होता, मुक्का मार.
तिच्या नवऱ्याने तिला भीतीवर आपटलं आणि मग त्यामुळे तिचे गंभीर दुखापत झाली.
हो. हात गंभीर दुखापत झाली.
त्याच्यावर काही पुढे उपचार वगैरे?
डोक्याला मार लागला.
हा, तिथं त्यांनी काहीच केलं नाही उपचार. तिचं डोकं दुखायला लागलं तर ते म्हणले तुझ्या आई वडिलाकडे जा. आम्हाला बी फोन करून रोज सांगत होते तिला येऊन घेऊन जा आणि तिकडं बघायचं तिकडं बघा, नाही तर काय करा, असं म्हणून ती म्हणायला लागले.
बर,
आणि एक दिवशी पुढं मग आम्ही जाऊन आ- म- आणली मुलीला.
पुढे पुढे काय झालं मग?
तिच्या डोक्याला थोडा मार लागलेला.
हा हा तिच्या डोक्याला मार लागलेला होता.
डॉक्टरकडे चेक केलं तर त्यांनी कॅन्सरची गाठ सांगितली.
ह. नगरला आणून उप- उपचार आम्ही सुरू केले तिच्या पुढे.
कॅन्सरची गाठ सांगितली, मग पुढे काय ऑपरेशन वगैरे
हा. ऑपरेशन करायचं सांगितलं. ऑपरेशन चार पाच लाख रुपये खर्च येईल म्हणून असं त्यांनी सांगितलं.
केलं?
आणि हो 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 कॅन्सर नाही, मग ती गाठ काढली ऑपरेशन करून, कॅन्सर नाही म्हणून असं डॉक्टरने आम्हाला पत्र दिलेलं आहे की कॅन्सर नाही म्हणून.
पुढे तुम्ही उपचार घेतले का? कॅन्सर कॅन्सरचं निदान झालं होतं का? पुढे काय झालं मग?
आणि मग अं, नंतर मग ती पुढंच हा नंतर मग ते जे आहे ना ऑपरेशन चालू असताना म्हणजे आ- दवाखान्यात ऍडमिट असतानाच मुलांनी तर ते लग्न केलं त्यांनी.
तेरा तारखेला
अच्छा, म्हणजे तुम्ही हॉस्पिटल किती दिवस केलं ते आता इथे?
अं, जवळ अठरा ते वीस दिवस होत होतो आम्ही ऍडमिट होत होतो.
अठरा ते वीस दिवस तुम्ही हॉस्पिटल केलं त्यांचं ऍडमिट. म्हणजे आजारी किती दिवस होती?
हो.
एक वर्ष सहा महिने?
नाही, आता म्हणजे जसं ते मार लागला होता का तसं म्हणजे हा दोन महिन्यापूर्वीच.
दोन महिन्यात
दोन महिन्यापूर्वी जी मारहाण झाली होती, त्याच्यानंतर दोन महिने तुम्ही उपचार तिच्या हॉस्पिटलमध्ये घेतले आणि त्यातच ती
हो हो
यो हा
दगावली.
हो त्यातच ते दगावले.
योगायोगाने त्याचा मृत्यू झाला.
आणि तेवढ्याच या कालावधीमध्ये तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न सुद्धा केलं.
लग्न सुद्धा केलं त्यांनी
बरं, तुम्हाला न सांगता.
न सांगता.
बरं, दुसऱ्या दुसरं लग्न केलं केस करा.
मग त्यासाठी मग ते केसेस समजा हे का आम्हाला आमच्याकडे फक्त पुरा पुरा हा हा
त्या पिरियडमध्ये मग हा मैत झाली ना, मुलीची मैत झाली. मुलीची मैत झाल्यामुळे मग काही करू शकले नाहीत. मग मुलीची मैत झाली तर मैत झाल्यानंतर यांनी बुवा अं, शासकीय रुग्णालयात अं, म्हणजे पीएम साठी नेलं. तर पीएम साठी नेलं असतं ते पीएम करायला तयार नव्हते. पीएम करायला तयार नाहीत म्हणजे त्यांना काहीतरी ते सासरच्या लोकांनी काहीतरी ते पोलिसाला डॉक्टरला काहीतरी चिरीमिरीचा अंदाज दिसतो.
हा अगोदरच
त्या अनुषंगाने ते कुठं येडत झाला अमुक सांगा तमुक सांगा म्हणून असं ते हाकलून द्यायचा प्रयत्न केला त्यांनी. बॉडी घेऊन जावा, येडत झालेलं आहे, तुम्ही घरी जाऊन अंत्यविधी करा, असं करा तसं करा. तरी पण मग आम्ही थोडं रिक्स घेतली. यांनी डॉक्टरला भांडून भांडून त्यांनी मग शेवटी पीएम केलं. त्यांनी पीएम केलं म्हणजे चिरफाड केली. काय केलं काय केलं नाही केलं त्यांनी तसंच केलं.
ते त्यांचे त्यांनाच माहित.
त्यांनी लगेच त्या सासरच्या लोकांनी कोणाच तरी फोन आला किंवा कोणीतरी दहा पाच रुपये दिले असतील किंवा काही चिरीमिरी केली असेल, त्या अनुषंगाने डॉक्टरने सांगितलं की बाबा इडस अमुक आहे तमुक आहे, हिच्या जवळ जाऊ नका, हिच्यापासून लांब राहा, एवढे मोठे सॉक्स हातात घालायला दिले, एवढे मोठे मास्क दिले, हे काय करणार खेडेगावात आणि सगळे गावामध्ये बोबाटा झाला.
म्हणजे त्या बाईला एड्स वगैरे नव्हतं, पण हा बनाव बनवण्यात आला.
ते काहीच नाही, काहीच नाही, पण हे बनाव केला हे सासरच्या लोकांनी
हा हो बनाव.
म्हणजे सासरच्या लोकांनी पैसे देऊन एक प्रकरण फिरवण्याचा प्रयत्न केला.
हो.
प्रयत्न केला.
आणि मग तुम्ही तक्रार वगैरे दिली नाही का तशी?
अं, त्याच्यानंतर तक्रार दिली ना. हा, हा, आता जे- हा.
त्याच्यानंतर मग अंत्यविधी झाल्याच नंतर
त्यांनी तक्रार घेतलीच नाही. ह्या पोलीस आष्टी पोलीस अ, द्यायला गेलो तर हा हा, घेतली नाही.
तुम्ही पोलीस मध्ये तक्रार दिली पण पोलिसांनी तक्रार घेतली नाही. आष्टी पोलीस कोणी तिथं पोलीस
अ, भुटेकर साहेब.
पी I ते त्याच्या अगोदरच जे आहे ना मुलगी असतानाचे ती एक तक तक्रार म्हणजे हे हानमारचीच तक्रार द्यायला गेलतो, त्यांनी घेतली नाही, चारशे अठ्ठ्याण्णव केली त्यांनी.
म्हणाले ते तुमची मुलगी दगावल्यानंतर परत तुम्ही तक्रार देण्यासाठी गेले होते?
हो हा हो हो गेलतो.
पुन्हा नाही, पुन्हा पुन्हा गेलो गेलो. हो,
बरं, पुन्हा गेल्यावर काय म्हणाले पी I तिथले?
तिथले पी I म्हणले मुलीला जे ना असं असं इच्छा झालेला आहे, हे झालेलं आहे, तुम्ही कशाला हे करता, फिर्याद फिर्याद करू नका, काही नका, उलट हे तुमच्या अंगलट येईन असं आम्हाला समजून समजून सांगून त्यांनी माघारी लावलं.
आम्हाला त्यांचीच बाजू मांडली,
आणि हा त्यांचीच बाजू मांडली. आणि एवढंच नाही, मग जास्त इथं बडबड करायचं नाही, ते पोलीस स्टेशन आहे, तुम्हाला कुठे तक्रार करायची तिकडं कर, इथं थांब, धमक्या दिल्या, इथं थांबू सुद्धा नको.
तुम्हाला धमक्या दिल्या. तुमची मुलगी दगावलेली असताना तुम्हालाच धमक्या दिल्या.
हो, आम्हालाच धमक्या दिल्या
समोरच्या पार्टीने काही पैशाचा व्यवहार केल्याचं तुम्हाला वाटतंय
नक्कीच, शंभर टक्के.
काय वाटतं काय वाटतं?
त्यांनी डॉक्टर आणि पोलिसांना मॅच केलेलंच आहे, शंभर टक्के खात्री.
मग आता ते मुलीला एड्स झालेला आहे असे त्यांनी ज्या अफवा उठवल्या, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास झाला?
हा हो, आम्हाला इतकं भयान त्रास झाला की आमच्या जवळ त्या अंत्यविधी जशी झाली तसे आमचे बी समाजाचे आणि कोणतेच गावातलेच लोक कुणीही आमच्या जवळ येईनात, आम्हाला बोलानात बी.
गावात लोकांनी पाणी पाजायला पाणी पाजायला
हा, आता अंत्यविधीच्या टायमाला तर ते असं की आम्हाला जवळ येऊन दिलं नाही, काही नाही, कोणाला बघून दिलं.
कुठला कोणता समाज आहे तुमचा?
वडार समाज आहे.
वडार समाजात नेता आहे तुम्ही.
हो
तुम्हाला समाजाने सध्या वाळीत टाकलेलं आहे आणि मोतीला पण मुलीचे कोणीच नव्हतं.
हो हा हा कुणीच आले नाही तर मौतीला बी जी चार दोन जे होते तेवढ्यांनी समजा मौत केली. आणि जे हा पोलिसांनी आणि डॉक्टरांनी सांगितलेलंच होतं की कोणी जवळ जाऊ नका जास्त, तिथं ती जे आजार तुम्हाला बी होऊ शकतो.
कोणी जवळ येऊन देऊ नका.
हे तुमच्या कसं लक्षात आलं मग?
आम्ही नंतर चेक केलं ना.
हा, आम्ही नंतर चेक केला आणि दोनच महिने पूर्वी तिचं ऑपरेशन झालेलं होतं, मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिचं ऑपरेशन झालेलं आहे तिचं.
मुलीला कॅन्सर होता हे कन्फर्म होतं, एड्स वगैरे काही नव्हतं, हे फक्त अफवा उठवल्या आणि तुम्हाला बदनाम केलं.
नाही, हा हा हो,
त्याच्यापासून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला काय काय त्रास झाला?
खूप खूप म्हणजे आम्हाला असं त्रास की आज आज सुद्धा तिथं म्हणजे बाहेर निघलं ना आमच्यापासून असे लोक लांब लांब जातात, जवळ कोणी येत नाही तर. हा
म्हणजे एकूणच या घटनेमध्ये तुमच्या मनावर एवढा परिणाम झालेला आहे की तुम्ही आत्महत्या सुद्धा करण्याचा विचार केलेला आहे.
हा दोनदा
दोनदा आत्महत्या करायला गेलेले आहेत, मी परत आणलं यांना दोघांना नवरा बायकोला. दोनदा आत्महत्या करायला गेले होते, विचारा ना त्यांना.
मग आत्महत्या केल्यानंतर तुमचा प्रश्न सुटेल का? काय वाटतं तुम्हाला?
हा ना, मग हे आता खेड्यात काय होतं, ह्याचा झालाय बुवा, येडत झालाय, लोक पाण्याचा दृष्टिकोन वेगळा, त्याच्यामुळे हे रडत बसायचे, अमुक करायचे.
पण ते मग
मग त्यांना एक दिवशी मी स्वतः गेलो, समजून सांगितलं थोडं, तिथून पुढे ते आज मध्ये शांत आहेत ना, आता आतापर्यंत गेले असते ते तेवढ्यापर्यंत
मग ते
आत्महत्या करायची भावना का निर्माण झाली तुम्हाला?
या.
असं
ह्या समाजामध्ये जे आहे ना ते वागायची आणि बोलायची आम्हाला समजा हेच ठेवलंच नाही ना, अशी एकदम बदनामी झाली ना. कुठं जातं ते ही होतं पोरीला H I V, H I V positive, H I V AIDS AIDS आहे. मग हे ह्याच्यामुळे काय हो हो.
या त्रासाला कंटाळून तुम्ही जीवन संपवण्याच्या मार्गावर लागले.
तर तुमच्या मिसेसचे काय प्रतिक्रिया, त्यांची तब्येत कशी आहे आता? त्यांना हा फार मोठा सदमा पोहोचलेला आहे.
हा, म्हणजे इतकं तिचं जीव बरोबर नाही असे समजा समजा हा हा जात नाही, काय नाही, एकदम.
नाही, ते घरातच बसते, झुरत बसल्यासारखं बसते आता ती घरात, ते बाहेर जात नाही, काय नाही. पुढे एक दोन वेळेस रानात गेली होती तर बायची बाय चर्चा, आई बाय तिला येडत झालाय गाय ग, तिला याच्या झालाय ग, ही बाय बाय चर्चा क- ऐकली ती कानात ऐकली का रडत बसते एका कोपऱ्याला. एक दिवशी आत्मा काय आत्महत्या करायला निघाली ती विहिरीवर, बळच आणली यांनी जाऊन.
पण हे सगळं प्रकरण कोणी घडून आणलं? काय नाव आहे त्यांचं डॉक्टरचं आणि पी आयचं?
पी आय भुतेकर साहेब आणि हा आष्टीचे आणि हे हा हे
ठाणे
डॉक्टर
सरकारी दवाखान्याचे हे ढाकणे, डॉक्टर ढाकणे आणि काळे.
ढाकणे आणि काळे.
बरं, आता हा मुख्य हा तुमचा व्हिडिओ मुख्यमंत्री पाहतील, गृहमंत्री पाहतील, काय तुम्हाला नेमकं आवाहन करणार तुम्ही त्यांना?
आम्हाला एकच त्यांना विनंती आहे की ह्या घटनेची सखोल समजा चौकशी करून ह्या दोषीवरती लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात यावी.
आणि ह्यांची आर- आर्थिक परिस्थिती इतकी नाजूक आहे, त्यांना खायला सध्या महाग येतं. ते परवा दिवशी ह्यांच्या एका चुलत भावाने त्यांना एक दोन पायल्या ज्वारी आणून दिली, ती ज्वारी न आणून ते दळून आणून दिली. जर ज्वारी दिली असती तर ते बाईने दळण सुद्धा आणलं नसतं, ते गावात नाव ठेवतात म्हणून म्हणून त्यांना दोन पायले ज्वारी आणून दिली आणि भाजीपाला एका दुसऱ्या पाहुण्याने आणून दिला, म्हणून त्यांचं चाललंय. म्हणजे इतकी नाजूक परिस्थिती. आणि हे असला टेन्शन म्हणल्यानंतर कसं केलं पाहिजे हो यांनी सांगा.
सोबत सामाजिक समता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत श्रीरंग ससाने सर. ससाने सर, काय सांगाल या प्रकरणामध्ये नेमकं तुम्ही यांना कशा पद्धतीने मदत करत आहात? एकंदरीत या प्रश्नाविषयी आपण काय सांगाल?
ही जी घटना घडलेली आहे तर ही फार दुर्दैवी घटना आहे, कारण जी व्यक्ती हे जग सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचं काम तिच्या सासरकडील मंडळीने आणि शासकीय सेवेत असलेले पोलीस निरीक्षक भुतेकर, डॉक्टर ढाकणे साहेब आणि पोलीस अंमलदार काळे साहेब या तिघांनी या शरदाच्या सासरवाडीच्या नवऱ्या सासूकडून चिरीमिरी घेऊन हे प्रकरण दाबण्याचं काम केलेलं आहे.
काळे,
मी सामाजिक समता संघ या सामाजिक संघटनेच्या वतीने शासनाला अशी विनंती करतो की ह्या तिघावर आणि त्या सासरच्या मंडळीवर कायदेशीर कारवाई करून त्यांना कडक तर कडक शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून आष्टी तालुक्यातच नाही तर आपल्या महाराष्ट्र राज्यात कुठेही अशी घटना घडू नये अशी शासनाने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी. आणि सामाजिक समता संघाच्या वतीने मराठवाड्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना मी अशी विनंती करेल की हे जे रवींद्र जाधव पीडित कुटुंब आहे, राजेंद्र जाधव यांना आर्थिक आणि सामाजिक जेवढी होईल तेवढी आपण मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
राजेंद्र जाधव.
ज्या पी आयने आणि संबंधित डॉक्टरांनी यांच्या कुटुंबाविषयी, त्या मुलीविषयी जी अफवा पसरवलेली आहे आणि त्याच्याबद्दल यांना खूप त्रास झालेला आहे, त्यांना नेमकं शिक्षा होण्यासाठी तुमच्या संघटनेच्या वतीने तुम्ही काय पाऊल उचलणार आहात?
आम्ही काल आमच्या संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयाला निवेदन दिलं आणि असं सांगितलं की पोलीस निरीक्षक भुतेकर, पोलीस अंमलदार काळे आणि डॉक्टर ढाकणे यांच्यावर कारवाई करून खरं तर यांना बडतर्फ करा आणि बडतर्फ करून यांच्यावर कारवाई करा की ते नंतर या सेवेत आले नाही पाहिजे आणि जर सेवेत आले तर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अशी दुर्दैवी घटना घडू नये अशी शासनाने त्यांच्याकडून हमी घ्यावी. आणि जर असं नाही झालं, त्यांना जर न्याय नाही मिळाला तर आम्ही सामाजिक समता संघाच्या वतीने औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालयावर आणि बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही मार्गाने आंदोलन करू, ज्याच्यामध्ये आमरण उपोषण असेल, निदर्शने असतील आणि वेळ पडला तर मोर्चा सुद्धा काढू आणि ह्या जाधव कुटुंबाला न्याय मिळवून देऊ.